हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल, कारण स्वामी पुण्यतिथी लवकरच येत आहे. माझ्याकडून गुरुचरित्र पारायण तर झालं नाही, पण स्वामी सारामृत मी करत आहे आणि अखंड नामस्मरण सुद्धा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा मी करत आहे. आज तुमच्यासाठी खूप सुंदर असं प्रोडक्ट मी घेऊन आलेले आहे, जे माझं स्वतःचं आहे. म्हणजे मी कुठल्याही कंपनीची वगैरे जाहिरात करत नाही आहे, तर आपण स्वतः तुमच्यासाठी खास अशा छान जर तुम्हाला केस, आता माझे केस जवळजवळ एवढे वाढलेले आहेत, मी तुम्हाला सांगते, एक महिना मी हे प्रोडक्ट स्वतः यूज केलं, स्वतः त्याच्यातले इन्ग्रेडियंट्स वगैरे चेक केले. हे पूर्ण व्हेगन आहे, म्हणजे यामध्ये कुठलेही प्राण्यांचे अंश किंवा एग वगैरे काहीही नाही. आणि पंधरा दिवसात तुमचे केस गळायचे थांबणार म्हणजे थांबणार हे नक्की आहे. तुमचे केस जर जमिनीवर पडत असतील, क-, कंगव्यामध्ये खूप गुंता येत असेल, टक्कल पडू लागलं असेल, तर या सगळ्यासाठी हा कॉम्बो पीस म्हणजे तीनचा पीस आहे. तीनच तुम्हाला घ्यावे लागतील, कारण हे तिन्हीही लावणं कंपल्सरी आहे. हे अगदी डॉक्टर जसे आपल्याला ट्रीटमेंट देतात, बघा तुम्ही डॉक्टरांकडे आपण गेलो तर केस पेपर काढायलाच किमान पाचशे रुपये आपले जातात आणि त्यांचे प्रोडक्ट अत्यंत कॉस्टली असतात. तर असेच अत्यंत ऑर्गॅनिक असे प्रोडक्ट आपण काढलेले आहेत, ज्यामध्ये केमिकल, पॅरेबिन काहीही नाही, पूर्ण झिरो टक्के केमिकल असलेले आपले प्रोडक्ट आहेत. तर त्यामध्ये सगळ्यात आधी येतो शॅम्पू, तो तुम्हाला मी दाखवते. शॅम्पू सगळ्यात आधी येतो, तो रिवर शॅम्पू तुम्हाला यूज करायचा आहे. म्हणजे शॅम्पूच्या आधी काय लावायचं ते मी तुम्हाला समजून सांगते. सगळ्यात आधी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही केस धुणार असाल त्या दिवशीच्या रात्री तुम्हाला लोशन लावायचं आहे. हे ॲलोवेराचं लोशन आहे. हे ॲलोवेराचं लोशन एकदम प्युअर आहे आणि यामध्ये एक दोन इन्ग्रेडियंट्स असे टाकलेले आहेत की ज्यामुळे तुमच्या केसांची मुळापासून वाढ होते, टक्कल असणाऱ्या जागेवर केस येतात आणि त्याचप्रमाणे तुमची केसांची जाडी वाढते. म्हणजे खूप पातळ केस ज्यांचे व्हायला लागले आहेत किंवा ज्यांना छान केस आहे असे टिकवायचे आहेत, सगळ्यात आधी तुम्हाला हे लोशन यूज करायचं आहे. लोशन यूज जेव्हा तुम्ही कराल त्यानंतर तुम्हाला एक दोन तास तुम्ही लोशन ठेवलं तरी चालेल, ऑल नाईट ठेवलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला शॅम्पूनं केस धुवायचे आहेत. हा शॅम्पूसुद्धा पूर्ण ऑर्गेनिक ऑर्गॅनिक आहे. बकुची नावाचं जे फूल असतं ते यामध्ये यूज केलेलं आहे. आणि असे प्रोडक्ट तुम्हाला मार्केटमध्ये मिळणार नाहीत, जे उगाचच स्वतःच्या जाहिराती करून माल विकला जातो असा नाही. आपण थोडे पीस मागवले आहेत, मात्र ह्याचा रिझल्ट मी स्वतः अनुभवलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की सध्या मी जरा स्ट्रेसमध्ये असल्यामुळे एवढाले केस माझे जात होते. एक महिना ते पं पंधराच दिवसात मला याचा रिझल्ट जाणवला आणि एका महिन्यात तर फुल रिझल्ट मला याचा आला. म्हणून मी खात्रीनं तुम्हाला हे प्रोडक्ट देत आहे. तर हे आहे शॅम्पू.
आणि शॅम्पू झाल्यानंतर केस ओले असतानाच तुम्हाला लावायचं आहे थोडंसं सिरम. हे आहे सिरम, केसांसाठी खास सिरम. यानं तुमच्या केसात गुंता होणार नाही आणि जो फ्रिझीनेस असतो, असे केस उभे राहतात बघा, खूप जणांचे कुरळे कुरळे आणि असे केस उभे राहतात, हे सिरम लावायचं आणि केस विंचरायचे, यानंतर तुमचे केस अजिबात सुद्धा उभे राहणार नाहीत. तर असे हे तीन प्रोडक्ट, सिरम, लोशन आणि शॅम्पू, हा तिन्हीचा कॉम्बो पीस तुम्हाला मागवायचा आहे. खूप चांगला आहे, मी तुम्हाला आधीच सांगते, हा स्वस्तात मस्त वगैरे नाही, तर ह्याच्यासाठी तुम्हाला थोडे पैसे पेड करावे लागतील, मात्र हा सर्टिफाईड आहे आणि हा ओरिजिनल आहे. नुसते यामध्ये स्मेल किंवा कुठले हे घातलेले नाहीत. तर ह्याच्यामध्ये प्रत्येक प्रोडक्ट असा आहे जो केसांसाठी उत्तम आहे. त्याचबरोबर आपलं ऑइलही आहे, तुम्हाला माहीत आहे, ते एक दोन दिवसात रेडी होईल, तेही मागवा. आणि हे तिन्ही प्रोडक्ट तुमच्यासाठी खास मी लॉन्च केलेले आहेत, तर हे तुम्ही स्वतः, हे कुठंही तुम्हाला मार्केटमध्ये मिळणार नाहीत, ना डीमार्टला ना कुठं, असे हे आहेत, जेणेकरून तुम्हाला ह्याचा रिझल्ट हजार टक्के जाणवणार ह्याची खात्री मी तुम्हाला देते. खरोखर सांगते की आयुर्वेदावर विश्वास ठेवा. आयुर्वेद हे अत्यंत सुंदर असं प्रोडक्ट आहे. Ayurveda glamorous aloe vera moisturising lotion असं हे आहे आणि ग्लॅमरसच ह्याचं नाव सुद्धा आहे, ग्लॅमरस म्हणूनच ह्याचं नाव आहे. रिव्हिटॅलिझिंगचा हा शॅम्पू आहे, म्हणजे तुमचे केस पूर्ण डॅमेज होण्यापासून वाचवतो, उन्हापासून संरक्षण करतो, पांढरे होण्यापासून बचाव करतो. त्याचप्रमाणे तुमच्या केसातला कोंडा, आता तर म्हणजे बाकी उवालिखा तर आपल्या डोक्यात कुणाच्या नसतात, इतका आता आपण कुणीच अस्वच्छ नाहीये, पण केसामध्ये कोंडा होणं, इचिंग होणं, खाज येणं, आत्ता उन्हाळ्यामध्ये घामानं केस खाजतात, तर ह्या सगळ्या तक्रारी तुमच्या या शॅम्पू आणि या तिन्ही प्रोडक्टमुळे बंद होणार आहेत. तर ज्यांना हवं त्यांनी आजच ऑर्डर करा, कारण खूप थोडे पीस मागवलेले आहेत. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेपासून पिगमेंटेशन क्रीम, पिगमेंटेशन वांगाची क्रीम आणि खास असं फेस वॉश तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर लवकरात लवकर ऑर्डर करा. मी आधीच सांगते की रेट मी फिक्स लावलेले आहेत, रिझनेबल लावलेले आहेत, त्यामध्ये कुणीही कमी जास्त करून बघायचं नाही. मी मला किती मिळतात ह्यापेक्षा आपलं प्रोडक्ट किती सेल होतं आहे हे बघायचं आहे, कारण मला ह्याच्यामध्ये वाढवायचं आहे. आता भरपूर मी व्हरायटी यामध्ये ठेवणार आहे, त्यामुळं आता ह्या ज्या तिन्ही बॉटल आहेत त्या मोठ्या आहेत. नंतर तुम्ही बघता की हेअर सिरम बाजारामध्ये किती छोटे मिळतात. हा सिरम बघा, हा तुम्हाला आरामात चार महिने जाईल. शॅम्पू सुद्धा आरामात तुम्हाला दोन तीन महिने जाईल आणि लोशन सुद्धा आरामात दोन तीन महिने जाईल. असे पण आपण शंभर दोनशे शंभर दोनशेचे शॅम्पू आणतो, त्यापेक्षा एकत्र हे तीन घ्या आणि फायदा घ्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच माझ्यावर विश्वास ठेवून याची ऑर्डर करा. श्री स्वामी समर्थ.
आणि हां, व्हिडिओच्या खाली नंबर दिला आहे, त्याच्यावर व्हॉट्सअप मेसेज करूनच ऑर्डर करा. ओनली मेसेज करायचा आहे, रिसीव्ह करणार नाही कॉल, कारण खूप कॉल येतात त्यामुळे जमत नाही. सॉरी. श्री स्वामी समर्थ.